लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष कसून कामाला लागलेत. अशात बारामती लोकसभा मतदारसंघ सध्या मोठ्या चर्चेत आहे. कारण या ठिकाणी सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार म्हणजेच नणंद भाऊजाई यांच्यात चांगलीच लढत पाहायला मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दोन्ही गटाच्या संभाव्य उमेदवार मतदारसंघात फिरून लोकांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. अशात खासदार सुप्रिया सुळे आणि बारामती हायटेक टेक्सटाईल पार्कच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांची बारामतीत अचानक भेट झाली. बारामतीमधील जळोची येथे महाकालेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या दोघींची भेट झाली. या कार्यक्रमासाठी संयोजकांनी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांना निमंत्रित केलं होतं. रात्री 9:30च्या सुमारास पहिल्यांदा सुनेत्रा पवार त्या ठिकाणी आल्या आणि त्यांच्या पाठोपाठ सुप्रिया सुळे तिथे येऊन पोहोचल्या. दोघींनी एकमेकांना पाहताच गळाभेट घेतले आणि हसून स्वागतही केलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.